सर्वांना कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या मैत्रीण आलत्या आणि त्यांनी घेतलेली आहे सुंदर अशी साडी. सगळे कलर मिक्स आहे. साडीचं नाव, साडीची डिझाईन आणि नाव तर हिला सांगण्याचं मला ह्याच्यावर नाव पण आलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी सांगत नाही. पण मला असं कांजीवरम टाईप किंवा ब्रॉकेट टाईप साडी वाटते. सुंदर अशी साडी आली, ऑल कलर मिक्स आहे आणि साडी खरेदी झाली आहे. ताईंनी फक्त घेतलेली आहे साडी 1000मध्ये. अगदी सॉफ्ट साडी आहे पहा, आणि एकदम सॉफ्टच म्हणजे ही पहा, चुरगळून दाखवले डायरेक्ट पिन कशी आहे साडी आणि इतकी सुपर्ब दिसणार आहे साडी. आपण मागे हा माल आणला होता पण मला कपडा काही आवडला नव्हता. परत एकदा आपण माल आणलेला आहे सेलिंगसाठी. सुंदर अशी साडी पहा आणि किती सुंदर दिसते साडी.
प्लेनच आहे ब्लाऊज.
आवडली मॅडम साडी? मॅडम थोडं बोला, तुम्ही नाही दिसल्या तरी चालतं, पण बोलण्याचा आवाज मला बरं पडेल.
आवडली आवडली आवडली.
तर पहा साडी काय छान असणार आहे. हा आहे पदर आणि सगळे कलर मिक्स आहे.
फुग्याचा ब्लाऊज.
रेड कलरचा ब्लाऊज आपल्याकडे घरात अवेलेबल असेल तर परत शिवण्याची काही गरज नाहीये. आणि असा प्लेन ब्लाऊज आलेला आहे. तर अशी असणार आहे साडी. संक्रांतीसाठी खरेदी चालू आहे, तर तुम्ही पण येऊ शकता. पाहून घेतली आहे आणि तिच्यातले कलर पण पाहून घ्यायचेत आपल्याला. अगदी सॉफ्ट ब्रॉकेट साडी आहे आणि मी तुम्हाला बोलले होते की मी अगोदर पण साडी आणली होती सेलिंगला, तर तिचं सूत असं एकदम चरबट सारखं होतं, पण ही साडी जी दिसते चरबट म्हणजे अगदी सॉफ्ट नव्हतं आणि हाताला असं वेगळंच लागायचं. तर हे जे सूत आहे खूपच सुंदर आले. हे फॅब्रिक पहा, अगदी सॉफ्ट आहे आणि कांजीवरम पण दिसते साडी, ब्रॉकेटमध्ये पण आली आहे आणि खूपच सुंदर आहे. बॉर्डर जी आली आहे खूपच सुंदर बॉर्डर आली आहे साडीची, पाहून घ्या. आणि सुंदर अशी साडी आली आपल्याकडे, खास करून संक्रांतीसाठी खरेदी माझ्या बहिणींची चालू झालेली आहे. पहा, हा आहे बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. हा पहा छान असा वांगी कलर, एकदम छान दिसतोय आणि त्याच्यामध्ये लाइनिंग खूपच सुंदर डिझाईन दिसते. आणि मी साडी खोलल्यानंतर तुम्हाला दाखवली होती, जसं साडी आपली सेल होणार आहे तस तसे कलर ओपन केले जाणार आहेत किंवा दाखवले जाणार आहेत. सुंदर अशी ब्रॉकेट साडी. हा पहा, हा पण सुंदर असा कलर. साडीचा फोकसचा भाग म्हणजे जे काठाला कलर येतोय तशीच कलर कॉम्बिनेशन साडी असणार आहे. तुम्हाला वाटेल राणीताई ह्यात किती कलर दिसते त्या साडीमध्ये, पण साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर, खरंच खूपच सुंदर दिसते. तर हा वांगी कलर आहे, सुंदर असा वांगी कलर.
हा पहा आकाशी कलर, छान असा आकाशी कलर, फार सॉफ्ट आहे साडी. साडी वेअर करून पण दाखवली होती मी कस्टमरला, तुम्हाला फक्त खोलून दाखवली. खूपच सॉफ्ट साडी आहे. आणि हा जो आहे राणी कलर आहे, छान असा राणी कलर. आणि साडी पाहिल्या क्षणी मला सुद्धा राहवलं नाहीये, खूपच सुंदर अशी साडी असणार आहे. पहा फार सॉफ्ट आहे साडी, पहा काय छान दिसते, अगदीच मस्त दिसते साडी. आणि सॉफ्ट मी बोलते, बोलत नाही, नुसती बघून घ्या साडी. चुरगळून ठेवली तर अगदी चुरगळून जाते साडी. ब्रॉकेट साडी आहे, खूप सॉफ्ट फॅब्रिक आलेलं आहे ह्या साडीचं. तर तुम्हाला हवे असेल जान्हवी साडी सेंटरला एकदा व्हिजिट करायला यायचं आहे. आणि साडीच्या आता म्हणजे संक्रांती निमित्त आपण मकर संक्रांती निमित्त आपण ऑफर ठेवलेल्या आहेत. साडी खरेदीवरती तुम्हाला पिको फॉल पण फ्री भेटणार आहे. तर लवकर या खरेदीला.